Hello ji, hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत. मी आता चालले बी आणाय, शेतातल्या शेंगा सोयाबीनचं बी आणाय चाललो आहे. शेतात पाऊस झाला आहे, त्यामुळे पेरणी करायची आहे आणि आता मी बी आणाय चाललो आहे. तर आपण बी घेऊन येऊया आणि मग भेटूया. मी आले शेंगा सोयाबीनचं बी घेऊन. तर हे असे आहेत, दाखवत तुम्हाला. हे आहे सोयाबीनचं बी. 20 किलो आहेत. आणि हे आहेत शेंगा, हे शेंगाचं बी आहेत. आणि हे तणनाशक आहे 10 पंपाचं, ते मारायचं आहे. हे पेरणी झाल्यावर मारायचं आहे 10 पंपाचं औषध, जेणेकरून तण जास्त उगवत नाही. तर बघा, डायरेक्ट आपण भेटूया आपण पेरणी दिवशी. तुम्हाला शेतातलं पेरणी कशी करते दाखवेन मी. काय आहे ते? तीन तीन घाला, तीन तीनच घाल, तीन तीन घालाय सांगितल्यात. त्याला उद्या सांगाय पाहिजे तीन तीनच घाला म्हणून.
तिथूनच घालतात ती.
हां, त्यांनी सांगाय पाहिजे कर, नाही ते पुराई नाही. चार पाच चार पाच गेलं म्हणजे त्यांना सांगताना सांगितलंय बरोबर तीन.
फाकुळ झालं असलं तर आणि एक एक्स्ट्रा टाकायचं.
हा,
फाकुळ असलं ते फाकुळ किडकं असलं तर एक्स्ट्रा टाकायचं.
काढायचं ते, ठेवायचं नाही त्यात. शेंगा सोयाबीन आज पेरून घेतलो आणि इकडं पेरणी अजून चालू आहे पुढं. सोयाबीन वरती बोधावर घेतले, सॉरी सोयाबीन सरीत घेतलं आणि वरती बोधावर शेंगा घातल्यात. अजून पेरणी चालू आहे आणि अजून एवढं रान शिल्लक आहे. इकडलं झाले पेरून. संध्याकाळचे वाजले 7 आणि आता आमचं पेरून झाले आणि आम्ही आता चाललोय घरी. आत्ता आलोय घरी, पेरणी केली, सगळं सपवलं पेरणी करून आणि आता जस्ट घरी आलो, आंघोळ केली, आवरलं सगळं. आणि आता ब्लॉग संपवायचा होता, एंड करायचा होता, त्यामुळे हा बनवतोय. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चांगलं चांगले कमेंट करा, तुम्ही विसरताय कमेंट कराय. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. असेच भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.